त्या चर्चेला मला माहीत नाही, तो त्यांचा अधिकार आहे, कोणाला करायचं नाही करायचं तो त्यांच्या अंतर्गत भाग आहे. आम्हाला राज्याचा गाडा पुढे चाललं पाहिजे. जे आज थांबलेले आहेत, प्रशासन GR काढतोय आणि मग कार्यवाहू मुख्यमंत्री नाही पण उपमुख्यमंत्री तिकडे सांगतायत की हा GR आम्हाला रद्द करावा लागेल. म्हणजे नेमकं काय चाललंय हे राज्य बघतोय.
भाजप. शेवटचा प्रश्न, उद्याच्या निवडणुका बॅलेट पेपर की EVM?
ते बॅलेट पेपरनीच घ्यावं तरी हे संभ्रम जे लोकांच्या मनामध्ये आहे. म्हणजे काही गावांमध्ये तर लोकांमध्ये आम्ही एफिडेव्हिट लिहून द्यायला तयार आहोत, आम्ही मतदान केलं पण आमचं मतदान पोचलेलं आहे की नाही पोचलेलं, हा आमच्या मनामध्ये संभ्रम आहे. तर हे कुठेतरी दूर करायचं असेल तोच एक मार्ग आहे.
शिंदेच्या शिवसेनेतील काही मंत्र्यांना डच्चू देण्याची शक्यता वर्तवली जाते. भारतीय जनता पार्टीच शिंदेच्या शिवसेनेत.
पहिली मंत्रिमंडळामध्ये नावं कोण ठरवणार आहे हे ह्याच्यावरती सुरुवात आहे. म्हणजे शिवसेनासारखा पक्ष असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे, हे ठरवणार आहेत की दिल्लीवरती त्यांचे दुसरे बॉसेस ठरवणार आहेत, हा संभ्रम आहे. आणि म्हणून कोणालाच माहीत नाही आहे कोण काय होणार आहेत. म्हणून एकमेकांना आता आमदार पण शुभेच्छा द्यायला घाबरतात. कारण तुम्ही बघितलं असेल भरत शेठ बिचारे आमचे जे सहकारी मित्र होते त्यांचं काय झालं. आता शिरसाट साहेब पण सांगतायत की बुवा नाही, माझा नंबर तर या नाही यासाठी लागणार आहे, पण कोणालाच माहीत नाही. Thank you.